Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द ऑटिस्टिक. ऑटिस्टिकचा मराठीत अर्थ स्वमग्न किंवा ऑटिझमशी संबंधित किंवा प्रभावित होत आहे. ऑटिस्टिकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, "One child in 5,000 is autistic." दुसरा वाक्य आहे, "Some autistic children have limited communication skills." तिसरा वाक्य आहे, "Their 5-year old boy is autistic." चौथा वाक्य आहे, "Autistic children always stands back to any group activity." Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.